कोणी कितीही सुगरण असलं तरी स्वयंपाक करताना छोट्या मोठ्या चुका ह्या होतच असतात. तशीच काहीशी चूक आज माझ्याकडनं देखील ही रेसिपी बनवताना झालेली आहे, तर तुम्हाला पुढे दिसेलच ती काय चूक झाली होती. नमस्कार, मी योगिता, yash rasoiमध्ये तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत. तर कढईमध्ये मी तेल घातलं आणि चार पाच काजू इथे घातलेले आहे. तर काजू फ्राय कर करायचे होते मला हलके ब्राऊन, पण दोन मिनटं माझं लक्ष दुसरीकडे गेलं आणि काजू थोडेसे डार्क ब्राऊन झालेले आहे. अशा छोट्या मोठ्या आपल्याकडनं चुका होतच असतात, पण घाबरून न जाता स्वयंपाक हा आपण अनुभवाने शिकत असतो. तर तुम्ही बघू शकता अजिबात काजू आतमध्ये काळे झालेले नाही आहे, फक्त एका बाजूने थोडेसे डार्क फ्राय झालेले आहे. तरीही मी याचा वापर इथे करत आहे आणि खूप चमचमीत आणि छान ही भाजी झाली होती. त्यानंतर काजू फ्राय झाले, त्यामध्ये कांदा घातला, उभे दोन कांदे मी इथे चिरून घातले आणि छान असे ब्राऊन होईपर्यंत परतवून घेतले. तर परतवून घेतलेला कांदा मी इथे काढून घेतलेला आहे. त्याच कढईमध्ये मी पुन्हा दोन चमचे तेल घालणार आहे. त्यामध्ये काही खडे मसाले जस जसं की दालचिनी, मिरे, लवंग, त्यानंतर हिरवी वेलची हे सर्व खडे मसाले मी इथे घालून घेतले आणि एक तेजपत्ता घेत आहे. मोठा असल्यामुळे मी याचे दोन तुकडे करून घेत आहे आणि छान असं तेलामध्ये हे मंद गॅसवर परतवून घेतलं. एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला आणि थोडीशी हळद, जिरेपूड घालून हे मिश्रण छान असं मी ते परतून घेतलं आणि दोन टोमॅटोची छान अशी प्युरी करून मी ते घेतली आणि ती ह्या मिश ह्या सर्व मसाल्यांमध्ये घालून छान असं तेल सुटेपर्यंत परतवून घेतलं. चवीनुसार मी ते मीठ घातलेलं आहे आणि आपल्याला अगदी तेल सुटेपर्यंत छान हे मसाले परतवून घ्यायचे आहे. त्यानंतर परतवून घेतलेला कांदा आणि काजूमध्ये मी थोडेसे जिरे, कोथिंबीर आणि आलं घातलं आणि याची देखील प्युरी करून घेतलेली आहे. आपला टोमॅटो छान असा तेल सुटेपर्यंत इथे परतलेला आहे. आपण आता यामध्ये घालणार आहोत कांदा, काजू आणि आलं लसूणची जी पेस्ट आपण केलेली आहे ती आणि सर्व मिश्रण एकत्र करून आपल्याला छान दोन तीन मिनटं परतवून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत हे छान मिश्रण आपल्याला परतवून घ्यायचं आहे इथे. तर आपलं मिश्रण असं छान इथे परतलेलं आहे. आपण आता गरजेनुसार इथे पाणी घालणार आहोत. तर गरजेनुसार मी ते पाणी घातलेलं आहे आणि ह्या मिश्रणाला उकळी आल्यानंतर आपण यामध्ये पनीर घालून घेणार आहोत. तर पनीर मी दहा ते पंधरा मिनटं अगदी गरम पाण्यामध्ये मीठ घालून काप करून ते भिजत ठेवलेलं होतं, जेणेकरून पनीर हे खूप सॉफ्ट होतं. ही टिप्स तुम्ही देखील नक्की फॉलो करा, तुम्हाला लगेच अनुभव येईल. आपण हॉटेलमध्ये जेव्हा जेवायला जातो त्यावेळेस आपल्याला अगदी सॉफ्ट पनीर खायला मिळतं आणि घरी आपलं पनीर हे कडक होतं किंवा असं चिवट होतं. तर पाण्यात जर आपण गरम पाण्यामध्ये दहा ते पंधरा मिनटं पनीर ठेवलं तर छान अशी नरमपणा त्याला येतो. तर इथे तूप मी घरीच बनवलेलं आहे, गावरान तूप. आपण आता या भाजीवर गावरान तूप घालणार आहोत. तर पनीर घालल्यानंतर घातल्यानंतर सहा ते सात मिनटं भाजी मी छान मंद गॅसवर शिजून दिलेली आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी छान थिकनेस या भाजीला आलेला आहे. ग्रेव्ही देखील छान बनलेली आहे. आणि आता मी इथे गावरान तूप दोन चमचे घालत आहे. घरीच बनवलेलं छान असं तूप मी इथे घालून घेतलं आणि मी एकत्र करून घेतलं. आपली पनीरची भाजी इथे तयार झालेली आहे. झटपट बनणारी सोप्या पद्धतीची चमचमीत आणि झणझणीत अशी पनीरची भाजी तुम्ही देखील ट्राय करा. आणि रेसिपी जर आवडली असेल तर शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा. तुमचे लाईक्स आणि कमेंट मला छान छान रेसिपी तुमच्यापर्यंत घेऊन येण्यासाठी प्रोत्साहित करतात. तर चला मग भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार.